नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींनी दोन्ही वेळेस पूर्ण बहुमताचा आकडा भारतीय जनता पार्टीसाठी हासिल केला होता आणि तो दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात निकाल लागण्याच्या अगोदर असं वाटत होतं की यामध्ये वाढ होईल, तीनशे वीस तीनशे पंधराच्या दरम्यान तरी भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्या जागा येतील असं एक चित्र माहोल तयार झाला होता. त्यातले त्यात शेवटच्या दिवशी ज्या माध्यमांनी आणि विशेषतः सर्वच माध्यमांनी जे काही निवडणूक पूर्ण झाल्याच्या नंतर एक्झिट पोल दाखवले त्यामध्ये सर्वच्या सर्वच माध्यमांनी अगदी भारतीय जनता पार्टीला तीनशेच्या वरती जागा जागा दाखवल्या होत्या आणि साडेतीनशेच्या दरम्यान एन डी ए आघाडी पोचेल आणि काही लोकांनी चारशे दाखवल्या होत्या, त्यावर आपलाही विश्वास नव्हता. पण एकंदरीत पाहता भारतीय जनता पार्टीच्या या परिणाम किंवा निकाल आपल्याला आता आपण समोर सगळा बघितला आहे, त्यावर चर्चा चर्वणसुद्धा चालू आहे आणि त्यात आपल्याला काही गोष्टी अशा लक्षात येतात की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये काही सुस्ती आली होती का किंवा काही कार्यकर्त्यांना मस्ती आली होती का. मोदीजी आहे, पंतप्रधान मोदी है तो मुमकिन है, मोदी असल्यावर तर तो आकडा येणारच आहे, प्रचार काय मोदीच करतील, या सगळ्या गोष्टी, एक बार फिर मोदी सरकार, चारशे पार, हे सगळे स्लोगन किंवा आता काय राम मंदिर झाले, तीनशे सत्तर आले, जे काही तळागाळात संघटन कार्यकर्ते यांनी जे काही काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं काम झालेलं दिसत नाही. आणि विशेषतः आज आपल्याला जे काही उत्तर प्रदेशाच्या बाबतीत बोलायचं आहे, आता या उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी लोकसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदामध्ये इथं हायेस्ट सीट निवडून आले होते. ऐंशी पैकी अक्षरशः त्र्याहत्तर सीट भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी दलाचे निवडून आले होते. त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये त्यामध्ये थोडी घट आली होती, पण चौसष्टपर्यंत हा आकडा गेला होता. आणि ह्या वेळेस जे काही योगीजींचं सरकार राज्यामध्ये दुसऱ्यांदा आहेत आणि मोदींनी सातत्याने दहा वर्ष उत्तर प्रदेशामध्ये करोडो रुपयाचे कामं केलीत. सगळ्या जिल्ह्यांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे उत्तर प्रदेशामध्ये, मग गुंडगिरी असतील, माफिया असतील, महिलांवरचे अत्याचार असतील, या सगळ्या गोष्टी अक्षरशः उत्तर प्रदेशामध्ये रस्ते नव्हते, दोन तास कधी लाईट येत नव्हती. आज उत्तर प्रदेशमध्ये अगदी अमेरिकेसारखे रस्ते आहेत, वाराणसी अगदी जपानसारखी नटून आहेत, अयोध्या शहर अगदी क्योटोसारखं झाले. इतकं मोठं पर्यटन स्थळ करोडो रुपयाच्या इथं जे काही इन्व्हेस्टमेंट किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या, त्या मानाने उत्तर प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीला यावेळेस समर्थन मिळालं नाही. अर्थात या सगळ्या गोष्टी आता आपल्याला तर त्याच्यावर जे काही बोलायचं आहे की शेवटपर्यंत पंतप्रधान ऐंशीच्या ऐंशी जागेंवर बोलत होते, मग अगदी मुख्यमंत्री योगीजी असतील ते पण ऐंशी बोलत होते, इतर बाकीचे सगळेच नेते ऐंशीवर ठाम होते की या उत्तर प्रदेशामध्ये ऐंशीच्या ऐंशी जागा निवडून येतील. कारण मागची परिस्थिती अशी होती की दोन हजार एकोणावीसमध्ये समाजवादी पक्ष आणि मायावतींचा पक्ष आणि जी काही आर एल डी ह्या तीन लोकांचं अलायन्स होतं, तरी भारतीय जनता पार्टीला दोन हजार एकोणावीसमध्ये चौसष्ट जागा निवडून आणता आल्या होत्या. आता यावेळेस मायावती अलग लढत होत्या, फक्त समाजवादी बरोबर अलायन्स बदललं. आता मायावतींच्या ऐवजी काँग्रेस आलं. आता तसं पाहिलं तर काँग्रेसची या उत्तर प्रदेशामध्ये हैसियतच काही नव्हती. दोन हजार एकोणावीसमध्ये सोनिया गांधींची एक सीट फक्त निवडून आली होती आणि ऐंशी पैकी एक सीट शिवाय एक टक्का दीड टक्का मतदान किंवा टक्केवारी काँग्रेसची या उत्तर प्रदेशात शिल्लक होती. अशा काँग्रेसला बरोबर समाजवादीने घेऊन जी काही बांधणी केली, ज्या पद्धतीनं प्रचार केला किंवा ज्या पद्धतीनं जागा वाटप केलं, जातीय समीकरण बसवलं किंवा या दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या बाबतीत काही लूज फॉल शोधले किंवा योगीजींच्या बाबतीत काही निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट केले किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही सुस्ती मस्ती, जी काही संघटनमध्ये माजोरीपणा जो काही आलेला आहे, काही लोकांनी अक्षरशः भारतीय जनता पार्टीचं सरकार येणारच आहे आणि फक्त आपण चमकोगिरी करायची, योगींची सभा असली की कडक कपडे घालून तिथं उभं राहायचं, मोदींची सभा असली की व्ही आय पीच्या लाईनीमध्ये स्टेजवर जाऊन बसायचं, याच्यापेक्षा दुसरं काम उत्तर प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संघटन पदाधिकाऱ्यांनी केलं नाही. काही कार्यकर्ते अक्षरशः बोंब मारून सांगत होते की ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही उमेदवारांच्या बाबतीत नाराजी आहेत, पण हे जे काही संघटनवाले होते यांनी हा संदेश योगीपर्यंत पोहोचवून दिला नाही. प्रोटोकॉल किंवा योगीजींची सिक्युरिटी, योगीजींना वेगवेगळ्या प्रकारचं भ्रमित करण्यात आलं. हे भ्रमित करणारे सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले दलाल आहेत आणि काही प्रमाणामध्ये यांनी स्वतःच्या पक्षाचं नुकसान करून दुसऱ्याला फायदा कसा पोहोचवता येईल यासाठी जाणून बुजून सुद्धा काम केलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू बाहेर येतील. या सगळ्या गोष्टीचं सविस्तर जे काही वर्णन आहे ते काही एका दिवसात होणार नाही. हे पाच वर्ष आपल्याला सगळ्या गोष्टी शोधायच्या आहेत की आज उत्तर प्रदेशामध्ये असं एक वेळेस असं वाटत होते की ऐंशीच्या ऐंशी सीट भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींच्या झोळीमध्ये टाकेल. तिथं नरेंद्र मोदींची स्वतः पंतप्रधानांची सीट अक्षरशः काही तास धोक्यात आली होती. असं एक चित्र जवळजवळ सकाळी आठ वाजेपासून बारा एक वाजेपर्यंत आपण बघत होतो. याचं काय कारण आहे? नरेंद्र मोदींनी विकास करताना उत्तर प्रदेशामध्ये नाही कुठं जात पाहिली, न काही धर्म बघितला, न पंथ बघितला, न उच्च बघितला, न नीच बघितला, न श्रीमंत पाहिला, न गरीब पाहिला. सबका साथ सबका विकास या मूल मंत्रावर नरेंद्र मोदींनी उत्तर प्रदेशामध्ये सर्व समाजाला सर्व स्तरातून बरोबर घेऊन जो काही विकासाचा कार्यक्रम हाती घेतलाय किंवा घेतला होता, त्यामध्ये कुठलंच शहर बाकी नाही, कुठलाच भाग बाकी नाही. मग असं असूनही नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेशामध्ये इतका मोठा सेटबॅक बसावा याच्यापेक्षा कोणती दुर्दैवी गोष्ट आहे? ज्या अयोध्येमध्ये रामाची प्रतीक्षा साडेपाचशे वर्ष होती, अक्षरशः वीस पिढ्या प्रभू रामचंद्रांचं दर्शन एकदा अयोध्येत व्हावं म्हणून त्यांनी त्यांच्या पिढ्या खपल्या. रामाचं दर्शन झालं नाही, मरून गेले लोक, वीस पिढ्या मेल्या. आणि वीस पिढ्यांच्या नंतर नरेंद्र मोदींनी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर साकारलं. ही काही चूक केली? त्या अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा नरेंद्र मोदींचा इतका मोठा पराभव होतोय. नरेंद्र मोदी कदाचित तिथं उमेदवार नसेल, पण ज्या काही अयोध्येमध्ये जो कोणी उमेदवार असेल तो नरेंद्र मोदीच उभा होता असं समजून सुद्धा लोकांनी त्या माणसाला मतं दिली नाही. आणि किती टक्केवारी, किती टक्के हिंदू, किती टक्के मुस्लिम याचा आपल्याला काही अनालिसिस करायचं नाहीये, आपल्याला जातीवर बोलायचंच नाहीये. पण अयोध्या आणि अयोध्येचा विकास आणि अयोध्येमध्ये इतकं आता पर्यटन जे काही वाढले, लोक तीन तीन चार चार लाख लोक रोज अयोध्येमध्ये बाहेरची येतात, करोडो रुपयाची उलाढाल अयोध्येमध्ये रोज होते. छोट्या छोट्या लोकांना सुद्धा काम मिळाले, छोट्या छोट्या लोकांना पैसे मिळतात. मग ही गोष्ट लोकांसाठी चांगली नव्हती का? तेव्हा या सगळ्या गोष्टी बघितल्या तर काही गोष्टीसुद्धा लक्षात येतात की या सगळ्या गोष्टींचं मूळसुद्धा नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं. नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जे काही राहुल गांधी, अखिलेश यादव यांनी जे काही मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षणाचा मुद्दा असेल, मुस्लिमांचा मुद्दा असेल किंवा जो काही संविधानाचा मुद्दा आहे तो संविधान संविधान करून आता जो काही नरेंद्र मोदींनी चारशे पारचा नारा दिला आहे आणि नरेंद्र मोदींना जर चारशे सदस्य किंवा चारशे खासदार निवडून आले तर नरेंद्र मोदी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलतील, ही भीती विरोधकांनी अशी लोकांच्या मनामध्ये बसवली की ती भारतीय जनता पार्टीचे लोक काढूच शकले नाही. आणि हे धादांत खोटं काँग्रेस आणि ही जी काही यांचा कुणबा आहे यांनी त्यांच्या जे काही मनामध्ये गोरगरिबांच्या मनामध्ये बसवलं आणि काही लोकांना, काही मुस्लिम धर्मातील लोकांना सुद्धा असं सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यावर, हे तिसरं सरकार आल्यावर, आता हे C A A N R C लागू झाल्यावर कदाचित भारतातून मुसलमानांना काढून दिलं जाईल, अशा प्रकारचं खोटं आणि पाप सुद्धा काँग्रेसने अखिलेश यादवनी केलेले ही भीती निर्माण केली, गोरगरिबांच्या पोटामध्ये भीती निर्माण केली. आणि ह्या भीतीपायी सुद्धा मुस्लिमांनी किंवा गोरगरिबांनी, दलितांनी भारतीय जनता पार्टीला टाळले. ह्या सगळे कारणं आता समोर येतात आहे. आणि काही ठिकाणी तर अक्षरशः काँग्रेसने जे काही त्यांची एक लाख रुपयाची काही महिलांसाठी गॅरंटी होती त्या बाबतीत तर अक्षरशः हे तर खरं तर निवडणूक आयोगाने याच्या बाबतीत चौकशी करायला पाहिजे की काँग्रेस खुशाल महिलांना एक लाख रुपये तुम्हाला गॅरंटी पत्र देतोय ते पत्र वाटत होते आणि सांगितलं की निवडणूक झाल्यावर दुसऱ्या दिवशी ऑफिसला या आणि एक लाख रुपयाचा फॉर्म भरून एक लाख रुपये तुम्ही घेऊन जा, अशा पद्धतीचे व्हिडिओ उत्तर प्रदेशामध्ये समोर येतात. ते हा व्हिडिओ बघा.
अब कहीं ना कहीं उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में जो कांग्रेस की गारंटी थी उसको लेकर लोग कांग्रेस पार्टी ऑफिस के बाहर महिलाएं पहुंची हैं। आपको दिखाएं हम कि ये कांग्रेस पार्टी ऑफिस है और यहाँ पर महिलाएं अपना कांग्रेस के गारंटी कार्ड लेकर आई हैं और इनका मानना है कि अभी ये कार्ड जो है जिस पर मिला है इनको बांटा जाएगा और इस पर जमा करेंगे। और ये साथ साथ आपको हम दिखाएं कि ये जो कार्ड है इसमें एक लाख वेतन, हर शिक्षित युवा की पहली नौकरी पक्की, ये कांग्रेस का गारंटी कार्ड है जो इनको मिला है और ये महिलाएं इसको भर कर लेकर आई हैं। इसके साथ साथ इसमें ये आप भर कर लेकर आई हैं। हमारे साथ कई महिलाएं मुस्लिम, उनसे पूछते हैं कि ये क्या वो लेकर आई हैं भर के और क्या कह रहे हैं। ये बताइए, क्या नाम है आपका?
जी तस्लीम।
ये आप भर कर लेकर आई, कहाँ कहाँ से मिला था कार्ड आपको ये?
जी यहीं से।
कांग्रेस पार्टी तो आप भर कर ले आई तो जमा कर रहे हैं ये?
जी। जी अभी वो कह रहे बूथ नंबर पड़ना है इस पर।
Booth number.
जी।
तो कितने आपके फॉर्म हैं?
तीन है।
तीन फॉर्म। इस फॉर्म को जमा करने के बाद उन्होंने क्या कहा है, क्या मिलेगा आपको?
अभी तो उन्होंने कुछ नहीं बताया।
कुछ नहीं बताया? नहीं, कुछ तो क्या फायदा मिलेगा, कुछ तो बताया होगा।
बस यही है कि एक लाख रुपए वाला ये जो स्कीम है इसका पैसा मिलेगा महिलाओं को।
तो आज अभी कुछ लोगों को तो जमा किया शायद।
जी।
आप लोगों क्या
जी अभी हम आए, हमें नहीं पता जमा हुआ।
आप बताइए, आपने जमा?
हमारा जमा हो गया जी।
तो क्या यही जमा किया था?
नहीं, वो यहाँ से स्लिप निकाली ली ने बस।
ये आपको वापस मिला? एक मिनट पकड़िए इसे। अच्छा, ये इनको वापस मिला है, इनका जो स्लिप था वो जमा कर ली गई है। और ये तो कितने दिनों में बताया पैसा मिलेगा, कब मिलेगा?
कुछ बताया नहीं ना, खाली जमा करी ने खाली।
खाली जमा कर लिया
जी। नहीं, अभी नहीं बताया।
आपका जमा हुआ?
भैया अभी नहीं लाए हैं।
देखिए ये भी कई महिलाएं हैं। आप लोगों का जमा हुआ?
हम लोग को मिला ही नहीं, हम लोग को बोली था
आप लोग आई थी यहाँ पे, मांगा दिया
तो वो बोले बारह बजे के
नहीं दिया, नहीं दिया। अब आपको मिला ही नहीं तो क्या बता, हम लोग इसीलिए लाइन में लगे हुए हैं।
फॉर्म नहीं मिला अभी? नहीं तो इन लोगों को तो मिला है फॉर्म।
तो हम लोगों को नहीं मिला।
बारह बजे के बाद आना, अब आए तो कह रहे
बारह बजे बुलाई था, आए नहीं बारह बजे, कुछ मिला ही नहीं ना यहाँ।
ये देखिए, आप जो तस्वीरें देख रहे हैं, यहाँ पर महिलाएं खड़ी हैं। ये जो है आप लोगों को फॉर्म मिला है?
नहीं, नहीं मिला हम लोग को।
हम लोग को
आ चुके हम लोग दोनों बार कहीं बारह बजे आइए, बारह बजे आइए।
अच्छा, तो
इतनी मोटी मोटी गड्डी दे दी ना कि अपने एरिया में बांट रहे हैं और हम लोग को नहीं मिल रहा, जो हम लोग दौड़ दौड़ के आ रहे हैं।
लाइन था, आप
हम लोग आ रहे
छोटा बच्चा हम उसको भी छोड़ के आए।
नहीं देना तो हाँ नहीं देना, नहीं आइए।
दो तीन दिन से आ रहे हैं। भैया फॉर्म दे रहे हैं क्या? अरे भाई साहब फॉर्म दे रहे हैं क्या?
तुम्ही बघितले असेल की या व्हिडिओमध्ये महिलांच्या हातामध्ये काँग्रेसनी हे कार्ड दिलेले, यामध्ये त्या महिला म्हणतात की आम्हाला काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं की हे कार्ड तुम्ही निवडणूक झाल्यावर आमच्या ऑफिसला घेऊन या आणि एक लाख रुपये घेऊन जा. हे धादांत खोटं फरेबी, लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकलेली आणि ह्या गोष्टींवर महिलांची मतं अक्षरशः लूट केलेली आहे.
कोणाच्याही मतामध्ये परिवर्तन होऊ शकतं. गोरगरिबांना तुम्ही एक लाख रुपयाचं खोटं आश्वासन जेव्हा कार्ड वाटून देतात तर त्या गोरगरिबांना एक लाख रुपये मिळण्याची जी काही आशा निर्माण झाली, त्यांनी बिचाऱ्यांनी एक लाखाच्या या सगळ्या फरेबी किंवा या घोटाळेबाज किंवा ह्या फसवेबाजांना बळी पडून भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये मतं न टाकता काँग्रेस आणि समाजवादी पार्टीच्या पारड्यात मतं टाकली. अशा प्रकारचं पाप सुद्धा काँग्रेसने आणि समाजवादी पार्टीने उत्तर प्रदेशात केले. खरं तर याची चौकशी इलेक्शन कमिशनने केली पाहिजे की अशा प्रकारचे खोटे आश्वासनं देऊन मतं कशी लुटली गेली. या गोष्टीचं मोठं एक रॅकेट आहे, ते शोधलं पाहिजे, त्याच्यावर चौकशी केली पाहिजे, ही लोकांनी पण याची मागणी केली पाहिजे. तेव्हा अनेक गोष्टी समोर येतात आहे, अनेक गोष्टी समोर येणार आहे. आपण रोज या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणार आहे. आज इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.